राधिकाचा वाढदिवस आहे.
Today sleeping with Huxley.
राधिकासाठी मी कविता केली आहे. तुम्हाला सांगते, राधिका म्हणजे माझी सून.
Today sleeping with Huxley. Today sleeping.
अनेक पदरी नाते आपुले आहे भारी गोड. अनेक पदरी नाते आपले आहे भारी गोड, अन मजेदार किश्श्यांची या नात्याला जोड.
3.2 steam. 3.2 steam.
एक तप अधिक 4 वर्षे पूर्ण झाले की ग आपल्या भेटीला.
Yes. Yes.
एक तप अधिक 4 वर्षे झाले की ग आपल्या भेटीला. आठवणींचा गोफ मनी पिंगा घालू लागला.
मस्त.
कोणी म्हणे या सासू सुना मैत्रिणीच वाटतात.
आहोतच.
आहोतच.
No doubt about it.
वाह वाह वाह
कोणी म्हणे ह्या सासू सुना
वा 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 वा, परफेक्ट.
कोणी म्हणे ह्या सासू सुना मैत्रिणीच वाटतात, बस एवढ्यानेच मला आभाळाची सैर करवतात.
मस्त.
वाह वाह
तुझ्या सुंदर सोज्वळपणाचे तुला नाही पण मला कौतुक वाटते.
Thank you.
वाह वाह
तुझ्या सुंदर सोज्वळपणाचे तुला नाही पण मला कौतुक वाटते. तुझ्या गृहलक्ष्मी पदाने आपल्या या घराचे मंदिर होते.
वाह वाह वाह
Thank you.
तुझ्या माझ्यात असते प्रेम, मज्जा आणि मतभेद कधीतरी.
Yes.
भांड्याला भांडे लागणारच म्हणून सोडून देतो वरचेवरी.
Yes.
तरी तरी तुझ्यातली सून आणि माझ्यातली सासू जागी जेव्हा होते, तुझ्यातली सून आणि माझ्यातली सासू जागी जेव्हा होते, आपल्या नवऱ्यांना अबोल्यानेच बरोबर बातमी कळते.
That's a good one.
वा वा वा.
Amazing.
वा वा.
वाह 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 वाह
वा वा.
माझ्या नवऱ्याला मनोमन बरेच वाटते. माझ्या नवऱ्याला मनोमन बरेच वाटते. कोई तो टक्कर का मिला असे वाटून त्याचे मन मिश्किल हसते.
वा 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 वा.
आता जास्त.
आता जोर का वा वा.
तुझ्या नवऱ्याचे मात्र बिचारे सँडविच होते.
Oh no.
आईनी बायको दोघींनाही न्याय देता देता त्याची पंचायत होते. आपल्या घराचा आनंद आपल्याच हाती आहे. जाणीव मात्र याची तुला आणि मला पुरेपूर आहे.
Right.
वा, मस्त. अमेझिंग.
चल, प्रत्येक यश आणि आनंद नम्रतेने स्वीकारू.
Yes.
प्रत्येक यश आणि आनंद नम्रतेने स्वीकारू. कितीही संकटे येवोत, जोडीने दोन हात करू.
Absolutely. You.
तुझ्या जन्मदिनी देवापाशी साकडे मी घालते. तुझ्या जन्मदिनी देवापाशी साकडे मी घालते. सुखी ठेव माझी सून, आज एकच मागणे मागते.
वाह.
Amazing.
Very good, very good.
Too good.
आज महालक्ष्मींचं.
Thank you so much.
वा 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 वा.
Thank you.
Very nice.
मस्त, खूपच अमेझिंग लिहिली आहे. It has all rasas.